अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे चक्क मंत्र्यांकडून कौतुक. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बालकांना पोषण आहार, प्राथमिक शिक्षण, आरोग्यविषयक सुविधा, लसीकरण, कुपोषण रोखण्याचे महत्त्वपूर्ण काम अंगणवाडी सेविका व मदतनीस करतात. याचं हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. देशाचं भविष्य घडवण्याची जबाबदारी पालकांनंतर अंगणवाडी सेविका करतात. शिक्षणासोबतच आरोग्य, पोषण आहार, लसीकरण व शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कामही अंगणवाडी सेविका करतात. त्यामुळे त्यांच्या या कामास तोड नाही, अशा शब्दात मंत्री छगन भुजबळ यांनी कौतुक केले. मंत्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले, राज्यातील महिलांना सक्षम व कार्यक्षम करण्यासाठी शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. यासोबतच महिला सक्षमीकरणासाठी शिक्षणासह आरोग्याच्या अनेक योजना शासनामार्फत राबविण्यात येत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याचे अधिकार यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांना देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या कामात प्रत्येक लाभार्थी महिलेचा अर्ज भरण्यासाठी रुपये 50 मानधन देण्यात येत आहे. आज येवला तालुक्यातील 1,08,063 महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला असून या योजनेच्या अंमलबजावणीचे श्रेय अंगणवाडी सेविकांना जाते. गोरगरिबांची सेवा करण्याची संधी शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दिली आहे. या संधीचं सोनं, असेही मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले.